नमस्कार, MAHARASHTRA LOK NEWS मध्ये आपले स्वागत. Satgaon Dongari या गावात नवरात्र उत्सव तयारीसाठी पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनची एपीआय कल्याणी वर्मा मॅडम यांनी बैठक घेतली. बैठकीमध्ये उत्सव काळात सुव्यवस्था राखण्यासाठी नियमावली जाहीर करण्यात आली. आवाजाचा त्रास व प्रदूषण नियंत्रणाविषयी सूचना देण्यात आल्या. तसेच देवीच्या मिरवणूक कार्यक्रमासाठी ठरवल्या वेळात झाली पाहिजे अशी सूचना देण्यात आली. पोलीस अधिकारी यांनी नागरिकांना सहकार्य करावे. एपीआय मॅडम कल्याणी वर्मा यांनी उत्सव काळात शांतता सुव्यवस्था राखण्यासाठी पाठ वाचून दाखवला. प्रदूषण नियंत्रण, रात्री 10 नंतर लाऊडस्पीकर व डीजे वापर व वाजणारी गाणी फक्त धार्मिक व सांस्कृतिक स्वरूपाची असावी. आज सर्व मंडप परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे, महिलांच्या सुरक्षेसाठी स्वतंत्र पथक नेमणे, उत्सव काळात कोणत्याही प्रकारचा वाद किंवा भांडण झाल्यास त्वरित पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. या ठिकाणी सर्व मंडळांनी पोलीस प्रशासनाला पूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले.
तुम्ही घ्यायची. बऱ्याचदा बाहेरचे लोक येऊन मुद्दामून डोकं लावतात की नाही बाबा, यांचं काहीतरी मंडळाचं नाव खराब झालं पाहिजे.
आणि त्या दिवशी मॅडम बाहेरचे लोक जास्त राहतात.
जास्त
ते बँड बघण्यासाठी जास्त येतात बाहेरचे लोक.
हां हां, बँड.
बाहेर बघण्यासाठी.
बाहेरगावचे. हो, जेवढे जितके गावातले असतात ना, तेवढे बाहेर गावचे तेवढेच असतात.
इथं पद्धत पद्धत अशी आहे की इथं एक दिवशी.